LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पहिले ए ए जर सेट ए बाळ ए सेट ए अरे सेट की.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बरं आहे का? काय पूर्वीसारखा पूर येत नाही, काळजी करू नका.
तू जरा मागे आहे रे, ए मागे ये जरा. अरे काय रे,
मी नाही मागणं
तू कशाला आहे आता पुढे?
तुम्हाला त्रास होणार नाही, काळजी घेतो.
पेपरला बातमी आल्या आल्या मला हे सगळ्यांनी सांगितलं, म्हटलं तसं काय होणार नाही.
एक गुंठ्यामध्ये चार चार जण राहिले पत्र्याचे चित्र, ते लोक कुठे जाणार आणि ते सगळेजण
आणि एक मिनिट एक मिनिट एक मिनिट बोलणार. जी पस्तीस फुटाच्या लेवलची घरं जातात पाण्यात पस्तीस फुटाला, त्यावेळी भाऊनी मिटिंग लावली, आम्ही सगळ्यांना निमंत्रण दिलं. पुनर्वसन या लोकांचा करायचा पण विषय भाऊनी डोक्यात घेतलेला होता. परत लोकच काय म्हणले, चार आठ दिवस पाणी असते, परत आम्ही कुठं लांब जाणार, म्हणजे दोन्ही बाजूचा आम्ही समन्वय घालायचा. भाऊ काय म्हणले, जवळपास कुठं आपण बघूया इथं दोन चार एकर जी अशी काय छोटी छोटी आहेत पस्तीसच्या आतली झाले त्याचं पुनर्वसन करायचं.
सोल्युशन म्हणजे आता एक सोल्युशन म्हणजे तरी लोकांना एक सांगा, सावध राहिलं पाहिजे. आता कोयनेतला म्हणजे पाणी कमी झालं हो, आता कदाचित वाढलं तर एक दोन फूट वाढेल, कराडचं पाणी इथं आपल्याकडे येईल, नाहीतर आता रात्री उद्या सकाळी पण कमीच होणार. तरी सावध राहिलं पाहिजे की परत येण्याची काही निश्चित स्वरूपात गेल्या चार दिवसापूर्वी मी दिल्लीत असताना मी छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही तिघांनी एकत्रित बसून कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री आदरणीय डी के शिवकुमार साहेब जे त्या राज्याचे पाटबंधारे विभागाचे मंत्री आहेत त्यांच्याशी आणि माझे फार जवळचे त्यांच्याशी मैत्रीचे संबंधित गेल्या प पंधरा वर्षापासून मी त्यांना फोन लावला.
त्यामुळे हे यावर काय
खुद्द विशालदादा, छत्रपती शाहू महाराज हे त्यांच्याशी बोलले, मी त्यांच्याशी बोललो. त्यांना सांगितलं की बाबा अलमट्टीचा हा तुम्ही थोडं पाणी सोडलं आणि ते व्यवस्थित असं महाराष्ट्र सरकारच्या पाटबंधारे विभागाशी कोऑर्डिनेट केलं तर मग आम्हाला फार काही त्रास होणार नाही. आणि मी पाहतोय गेले तीन दिवसापासनं चार दिवसापासनं जसा आमचा फोन झाला तसं सातत्याने तो एक लेवल व्यवस्थित त्यांनी मेंटेन केलेली आहे. त्यांच्याही काही अडचणी असतात पण तरी केलेलं आहे आत्तापर्यंत. अपेक्षा आहे की पुढेही पावसाचा हा धोका कोयनेच्या परिसरातला इथं वाढला तर पुढेही कर्नाटक सहकार्य करेल सरकार असं माझी अपेक्षा आहे.
पूरपट्ट्यातलं हे स्थलांतराचं रडगाणं किती दिवस गायचं? म्हणजे दरवर्षी दोन वर्षातून पूर येतोय, मग स्थलांतरणाचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकाली काढला जाणार का त्यासोबत? कारण सातत्यानं.
ह्याला ह्याला खरं सांगायचं म्हणलं तर पुनर्वसन त्या पूररेषेच्या आतली जी काही घरं असतील ती ग्रामीण भागातली असो शहरातली असो त्यांचं कायमस्वरूपीचं एक पुनर्वसन करणं अपेक्षित आहे. परंतु पुनर्वसन होत असताना त्या लोकांच्या अडचणी त्यांच्या भावना समजून घेणं अपेक्षित आहे. नुसतं जबरदस्तीने पूर पुनर्वसन करून चालणार नाही. मला आठवतं अंकुलकोपमध्ये असाच एक मागासवर्गीय समाजातल्या आमच्या बांधवांचं मोठं क्षेत्र हे पाण्याखाली येत होतं आणि पतंगरावजी कदम साहेबांनी तिथं सन दोन हजार पाच नंतर जवळ चारशे घरं बांधून तिथल्या तिथंच म्हणजे तिथंच शंभर दोनशे फुटाच्या अंतरावर म्हणजे मला वाटतं अर्धा किलोमीटरच्या अंतरावर एक मोठी वसाहत आमच्या लोकांसाठी बांधून दिली. आणि म्हणून या बाबतीत महसूल अधिकारी, कलेक्टर, आयुक्त, स्थानिक प्रतिनिधी, स्थानिक नागरिक सर्वात महत्त्वाचे ह्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज याच्या बाबतीतला कायम तोड तोडगा काढला पाहिजे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.